New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे माजी खासदार राजू शेट्टी यांनी लोकसभा निवडणूक स्वबळावर लढण्याचा निर्णय घेतल्यामुळं इंडिया आघाडी त्यांच्या मागे फरफटत जाणार नाही. आघाडीमार्फत जो उमेदवार देईल त्याच्या पाठीशी ठामपणे राहण्याचा निर्धार काँग्रेस भवन इथे झालेल्या इंडिया आघाडीच्या बैठकीत व्यक्त करण्यात आला. चार दिवसांपूर्वी मकर संक्रांतीचे औचित्य साधत इचलकरंजीत झालेल्या मेळाव्यात स्वाभिमानीचे माजी खासदार राजू शेट्टी यांनी लोकसभा निवडणूक स्वाभिमानी स्वतंत्रपणे लढविणार असल्याचं सांगत इंडिया आघाडी किंवा महाआघाडीशी चर्चा करणार नाही असं स्पष्ट केलं होतं. या पार्श्वभूमीवर इंडिया आघाडीची विचारधारा सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवण्याच्या नियोजनासाठी आघाडीतील घटक पक्षांच्या प्रमुखांची बैठक पार पडली. यामध्ये काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष, मँचेस्टर आघाडी, भारतीय कम्युनिस्ट पक्षांसह घटक पक्ष आघाडीचे प्रतिनिधी उपस्थित होते. यावेळी उपस्थित मान्यवरांनी आपली मते मांडताना इंडिया आघाडीकडे पर्यायच नाही म्हणून माजी खासदार शेट्टी यांचा स्वीकार करेल असे वाटत असेल तर तो त्यांचा भ्रम आहे. त्यांना गरज असेल तर त्यांनी इंडिया आघाडीच्या नेत्यांशी चर्चा करावी. आघाडी शेट्टी यांच्या पाठीशी फरफटत जाणार नाही असा निर्णय जाहीर केला. इंडिया आघाडी जो उमेदवार देईल त्याच्यासोबत राहणार असल्याचं स्पष्ट केलं. तसेच विद्यमान खासदार धैर्यशील माने व आमदार प्रकाश आवाडे यांनीही इचलकरंजीतील सर्वसामान्यांच्या प्रश्नांना कधीही हात घातला नसल्यामुळे आगामी निवडणुकीत त्यांना घरी बसवण्यासाठी इंडिया आघाडी एकसंघपणे कार्यरत राहील. इंडिया आघाडीतील सर्व घटक पक्ष आघाडीच्या प्रमुखांचा लवकरच मेळावा घेण्याचेही निश्चित करण्यात आले आहे. बैठकीत शशांक बावचकर, माजी आमदार राजीव आवळे, संजय कांबळे, राहुल खंजिरे, मदन कारंडे, संजय तेल्लाडे, संजय चौगुले, वैभव उगळे, महादेव गौड, सयाजी चव्हाण, सागर चाळके, प्रकाश मोरबाळे, दत्ता माने, सदा मलाबते यांच्यासह आघाडीतील घटक पक्षाचे प्रतिनिधी उपस्थित होते.